कृतज्ञता सोहळा आणि त्या निमित्तानं या व्यासपीठावरती उपस्थित असलेले माझ्या सभागृहातील माझे सहकारी, भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आदरणीय आमदार राम पाटील रातोळीकर, त्याचबरोबर माझे दुसरे सहकारी आदरणीय वसंतराव चव्हाण साहेब, रयत क्रांती संघटनेचे प्रदेशाध्यक्ष शिवनाथ जाधव, उपाध्यक्ष राहुल मोरे, प्रवक्ते म्हणून काम करत असलेले या गावचे सुपुत्र Pandurang Shinde, त्याचबरोबर प्राध्यापक मुनाळे, या ठिकाणी या व्यासपीठावरती उपस्थित असलेले बालाजी बच्चेवार, त्याचबरोबर या गावच्या प्रथम नागरिक सरपंचताई, त्याचबरोबर या ठिकाणी ग्रामपंचायतचे डेप्युटी सरपंच, त्यांचे सर्व सहकारी मनोज शिंदे, तहसीलदार मॅडम नायगाव, परभणीवरून आलेले गजानन तुरे, लातूरवरून आलेले शिवाजीराव पेठे, आदरणीय व्यासपीठ, सर्व विभागाचे प्रमुख अधिकारी, मांजरम गावातील परिसरातील वडीलधारी सर्व मंडळी, तरुण मित्र, शेतकरी भावांनो, माता भगिनी आणि पत्रकार मित्र, खऱ्या अर्थानं मांजरम गावाच्या दृष्टीनं हा आजचा एक मोठा आनंदाचा दिवस आहे. श्रेय कुणी घ्यावं, याला ज्याला घेऊ वाटतं त्यानं घ्यावं, हे काही फार महत्त्वाची बाब नाही, पण गावाच्या दृष्टीनं पिण्याचं पाणी सगळ्यात महत्त्वाचं आहे.
ही योजना व्हावी म्हणून सन्मान्य दोन्ही आमदारांनी प्रयत्न केलेले होते, Pandurang शिंदेचे प्रयत्न होते आणि एक वेळा लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आल्यानंतर तो लोकप्रतिनिधी कोणत्या पक्षाचा राहत नाही, तो जनतेचा सेवक असतो. आणि म्हणून मला श्रेयवादामध्ये फार काही आत खोलामध्ये जायचं नाही. आयुष्यामध्ये लोकांचा, जनतेचा जर आशीर्वाद असेल आणि तुमच्या नशिबात असेल तर तुम्हाला सगळं काय मिळतं. तीस वर्ष शेतकऱ्याच्या चळवळीत मी राहिलो, चळवळीत वाढलो, शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी लढलो आणि एक फाटका माणूस Sadabhau Khot नावाचा राज्याचा मंत्री झाला. तो इथं समोर बसलेल्या शेतकऱ्याच्या, सामान्य माणसाच्या आशीर्वादामुळे. आमच्या राम पाटील आहेत, त्यांना माहिती नव्हतं मी आमदार होणार आहे, झाले आमदार. काय एक रुपया खर्च लागला नाही, फुकट. बरं, आमदार झाल्यावर बी तिनं चहा दिला नाही कुणाला. जरा चव्हाण साहेब तुम्हाला थोडा स्टार्टर मारायला लागतो या. आम्ही दोघं विना तिकीटच्या गाडीत बसलोया, तिकीटच नाही, नशिबात आहे. त्याच्यासाठी बोर्ड लावा, त्याच्यासाठी हे आम्ही केलंय म्हणा, का ही गरज नाही. पण मी या पाणी योजनेच्या निमित्ताने गुपित मांजरम गावाला सांगणार आहे ते असं की मी पाणी पुरवठा खात्याचा मंत्री आणि Pandurang Shinde माझा जीवलग कार्यकर्ता. ही योजना झाली पाहिजे म्हणून पांडुरंग एवढा हट्ट धरून बसलेला. त्याचं इस्टिमेट वाढलं, पहिलं दीड कोटीचं होतं, पुन्हा पाण्याचं सोत्र तिथं नव्हतं, लांबून पाणी आणायला लागत होतं, इस्टिमेट साडेसात आठ कोटीवर गेलं. मग एवढं पैसे नॉर्म्स मध्ये बसना, परत इस्टिमेट आलं. मग आमच्या सगळ्या एमजीपीच्या मी अधिकाऱ्यांना बोलवलं, पहिल्यांदा नॉर्म्स मध्ये बसवा, नियमामध्ये बसवा. मग ते सहा कोटीवरती आलं. दोन तीन मिटिंगा झाल्या, योजना काय पुढं जाईना. Pandurang शिंदेनी मला धमकीच दिली. काय दिली की आता ही जर योजना झाली नाही तर मग भाऊबर राहण्यात अर्थच नाही.
आणि मग माझ्या लक्षात आलं, पाण्याची योजना मांजरमला नाही दिली तर गडी आपल्या जवळ राहत नाही. योजना दिली. आता पांडुरंगनं सांगितलं की अजून आम्हाला गावातल्या वितरण व्यवस्थेला दीड कोटी लागतील. मी पांडुरंगला सांगतो, हे सहा कोटी सपवा, पुढचं दीड कोटी सुद्धा देऊन टाकतो, काय अडचण नाही. वितरण व्यवस्था आपण दुसऱ्या टप्प्यामध्ये घेऊ. आमदार आहेत, आम्ही दोघं बसू आणि निश्चितपणाने दुसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही वितरण व्यवस्था घेऊ. आता टेंडर निघालेला आहे. मार्चमध्ये आपण जर अभाव आला असेल तर लगेच आठ दिवसात आम्ही त्याला मंजुरी देतो. आणि मार्च मध्ये आता आचारसंहितेचा काही अडथळा राहिला नाही. मी पांडुरंगला सांगेन की तुम्ही एकजुटीनं ही योजना, मी तर म्हणेन हिला सहा वर्ष लावू नका, सहा महिन्यामध्ये ही योजना पूर्ण करा. आता योजना पूर्ण करणं अवघड नाही. पाण्याचं सोत्र आहे, तिथलं काम चालू राहील, टाकीचं काम चालू राहील, चार पाच महिन्यात टाकी होती. आणि रायझिंग मिल काढायला आता काय माणसाने टिकाव घेऊन आता चर मारायची नाही, जेसीबी लावलं की दिवसाला दोन दोन किलोमीटर आणतं या, त्याला काय लागत नाही आता. त्यामुळं फार वेळ लागत नाही. फक्त तुम्ही चिकाटीनं ती योजना पूर्ण कशी होईल या दृष्टीनं खऱ्या अर्थानं तुम्ही काम केलं पाहिजे. रस्त्याची मागणी केली, पांडुरंग म्हटला रस्ता दिला की आम्ही तुमचा सत्कार करतो. आमदार साहेब म्हटले हा रस्ता दहा वर्षापूर्वी झाला तर नारळ मीच फोडणार. आमदार साहेबांचं मी अभिनंदन करतो. दहा वर्षात रस्ता झाला नाही, पण आमच्या सरकारात तुम्हाला नारळ फोडायचा चान्स तरी मिळाला. हा पण झाला नव्हता पण मिळाला. म्हणजे असं आम्ही वाईट नाही एवढं म्हटलं की तुम्हाला मी हे म्हणत नाही, पण आहे. कारण आज महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये सगळीकडे रस्त्याचं जाळं विणलं जात आहे, त्याचं श्रेय द्यायचं झालं तर आमदार साहेब प्रामाणिकपणानं नितीन गडकरी नावाच्या माणसाला आपल्याला द्यावं लागेल. ज्याचा आहे त्याला आपण देऊ, काय त्याला अडचण. आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी काम करत असताना सगळ्यात महत्वाचं काम नानासाहेब देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पामध्ये तुमच्या मांजरम गावाची निवड झालेली आहे आणि पहिल्या टप्प्याचा आराखडा तुमच्या गावाचा जो झालेला आहे तो पाच कोटी रुपयाचा झालेला आहे. बरोबर आहे का? कुठे गेले आमचे कृषी अधिकारी? पाच कोटीच का? पाच कोटी रुपयाचा तुमच्या गावाचा पहिल्या टप्प्यातला पाच कोटी एकोणपन्नास लाख रुपयाचा आराखडा तुमच्या गावाचा नानासाहेब देशमुख संजीवनी प्रकल्पाअंतर्गत झालेला आहे. आणि यामध्ये तुम्हाला फळबाग लागवड, शेततळी, पंपसंच, तुषारसंच, shade net house, poly house, shed भाजीपाला लागवड, बंदिस्त शेळी पालन, कुक्कुटपालन, रेशीम उद्योग, मधुमक्षिका पालन, मत्स्यपालन, गांडूळ खत, सिमेंट नाला बांध, सामुदायिक शेततळे अशी अनेक कामं, गोदा गोदाम असेल, प्रक्रिया केंद्र असेल, अशी अनेक कामं आपल्याला या ठिकाणी घेता येणार आहेत. आणि मांजरमवाडीसाठी नव्वद लाखाचा म्हणजे एक कोटीचा आराखडा झालेला आहे. म्हणजे दोन गावाचा मिळून साडेसहा कोटी रुपयाचा आराखडा आहे. तीन वर्षामध्ये आपल्याला हे काम करायचं आहे. म्हणजे या ठिकाणी गावगाड्यातल्या शेतकऱ्याला डोळ्यासमोर ठेवून खऱ्या अर्थानं आम्ही मंडळी सगळे काम करत आहोत. माझ्याकडे कृषी खातं आलं. पूर्वी कृषी खात्यामध्ये यांत्रिकीकरण, जर ट्रॅक्टर खरेदी करायचा असेल, मळणी मशीन खरेदी करायची असेल तर तुम्हाला कृषी औद्योगिक विकास महामंडळाकडून शासनानं जे काय ज्या अवजारांना मान्यता दिलेली होती तीच अवजारं घ्यावी लागत होती. पण तो नियम आम्ही बंद केला आणि शेतकरी खुल्या बाजारात जाऊन त्यांच्या पसंतीनं अवजारं खरेदी करेल आणि ते पैसे त्याच्या खात्यावर ऑनलाईन जमा होतील. हा एक महत्वाचा निर्णय खऱ्या अर्थानं आपण घेतला. कांदा चाळी साठवणूक जर तुम्ही बघितलं तर जवळजवळ या तीन वर्षामध्ये दोनशे बहात्तर कोटी रुपये हे महाराष्ट्रातल्या कांदा चाळीसाठी आपण दिलं. प्रधानमंत्री पीक विम्याच्या माध्यमातून राज्यातल्या शेतकऱ्याला अकरा हजार कोटी रुपये, केवढी मोठी रक्कम. पंधरा वर्षाच्या काळाचा जर हिशोब काढला तर पीक विम्याची रक्कम मागच्या पंधरा वर्षामध्ये दोन हजार नऊशे कोटी रुपये शेतकऱ्याला मिळालेली होती. पण या साडेतीन वर्षामध्ये अकरा हजार कोटी रुपये हे पीक विम्याचं पैसा आपल्या शेतकऱ्याच्या खात्यावरती खऱ्या अर्थानं जमा झाले. सोळा हजार गावामध्ये जलयुक्त शिवार योजना राबवली. सांगण्यामागची भूमिका, की आम्ही मंडळी या ठिकाणी गावगाड्यातली माणसं या सरकारमध्ये काम करत असताना माझ्या गावगाड्यातल्या शेतकऱ्याला न्याय कसा मिळेल हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आम्ही काम करायला लागलो. मी अगदी तुम्हाला सांगितलं की तूर उडीद मूग खरेदी केलं आणि गेल्या वर्षी हंगामामध्ये अधिकारी आम्हाला म्हणले की आपल्या जवळ खरेदी केलेले तूर आपण आता बाजारात विकूया. मी माझ्या अधिकाऱ्यांना सांगितलं, आता तुरीचा हंगाम आहे म्हटलं, तूर आता विकायची घाई करू नका. तूर जर आता विकायला काढली तर बाजारात शेतकऱ्याच्या आलेल्या तुरीचा भाव अजून कमी होईल. मला एक अधिकारी म्हणला, ह्या तुरीचं करायचं काय? मी म्हणलो अरबी समुद्र आहे, मासं लय यायचं त्याच्यात. कारण हे का बोललो तर माझा जन्म या मातीतून झाला या आणि या मातीचे दुःख आम्हाला माहिती आहे. पाणी पुरवठा खातं माझ्याकडे एक गंमत म्हणून तुम्हाला सांगतो. एका गावामध्ये मी गेलेलो, छोटं गाव होतं आणि सगळा खारपान पट्टा होता आणि त्या गावात मी गेलो आणि तिथल्या महिला आल्या आणि त्या महिला मला म्हणल्या की सदाभाऊ, आम्हाला रस्ता बिस्ता काय नको, आम्हाला प्याचं पाणी द्या, आम्ही खारं पाणी पितोय, किडण्या खराब झाल्या त्या, उन्हाळ्यामध्ये लांबून पाणी आणावं लागतंय, पन्नास पन्नास फूट हिरीतून घागरी घेऊन वर यावं लागतंय. दोन तीन महिला घागरी सकट पडून पायी घसरून मरण पावलेले आहेत. मी अधिकाऱ्यांना बोलवलं आणि अधिकाऱ्यांना म्हटलं की ही योजना द्यायचं आहे, त्याचं इस्टिमेट करा. गाव छोटं, तीनशे लोक वस्ती, गावाचं नाव सांगतो तुम्हाला, लोणारवाडी, माझ्या लक्षात आलं. तीनशे लोक वस्ती, पण पाणी योजना द्यायची म्हणलं तर आमच्या नॉर्स प्रमाणे माणशी तीन हजार, माणशी तीन हजार रुपये, नऊ लाख रुपयेपेक्षा रक्कम ज्यादा देता येईल आणि एस्टिमेट झालेलं होतं बासष्ट लाख रुपये. अधिकारी म्हणले नॉर्म मध्ये नॉर्म्स मध्ये बसत नाही. मग म्हटलं त्या गावाला कवा पाणीच द्यायचं नाही का? ते म्हणले नियमात नाही, देता येत नाही. मग मी त्यांना सांगितलं, अरे गड्यानो, मी म्हणलो वसंतदादाच्या जिल्ह्यातनं सांगलीतनं आलो इथं. वसंतदादा मुख्यमंत्री असताना एखाद्या अधिकाऱ्याला फोन करायचे आणि सांगायचे, पोरग पोलीस भरतीला जर गेलं असलं तर त्याला तेवढं पोलीस करायला लागतंय. त्यावेळी अधिकारी म्हणायचा, पोरग चांगला आहे, मार्क चांगले आहे, पळण्यामध्ये बी नंबर आला या, पण जरा उंचीला कमी आहे. मग दादा म्हणायचे उंचीला कमी आहे म्हणून मी फोन केला या, जर बरोबर असतं तर फोन केला असता का?
मी अधिकाऱ्यांना सांगितलं नॉर्म्स मध्ये नाही म्हणून मी सांगतो या की या लोणारवाडीला पैसे द्यायला लागते ते, आणि तिथं आम्ही साठ लाख रुपये दिलं, तीन महिन्यात पाणी त्या गावामध्ये गेलं. अरे आपलं काम आहे. तेवढ्यासाठी खऱ्या अर्थानं लोकांनी आपल्याला या पदावरती बसवलेलं आहे. आणि म्हणून अनेक चांगल्या योजना या राज्यामध्ये खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही राबवू शकलो. आणि निश्चितच मी म्हणणार नाही की शेतकऱ्याचे सगळे प्रश्न सुटले, पण आता आपण गेल्या वर्षी बोंडअळीचे पैसे दिले, या वर्षी दुष्काळ ज्या तालुक्यामध्ये महसूल मंडळामध्ये जाहीर झालाय त्याचेही पैसे आपण लवकरच शेतकऱ्याला देत आहोत. टँकर चारा ठेवण्या लागल्या तर आपण देणारच आहे. पण आता शेतकऱ्याला अनेक वर्षाच्या मागणीनंतर किमान सहा हजार रुपये पाच एकराच्या आतल्या शेतकऱ्याला देण्याचा केंद्र सरकारनं निर्णय घेतलेला आहे. आता काय मंडळी म्हणतीया की महिन्याला पाचशे रुपये म्हणजे शेतकऱ्याची चेष्टाच केली आहे. मग साठ वर्षामध्ये काय तुमचं कोणी हात बांधलं तर का द्यायला पाहिजे होत. मी म्हणतो आता सुरुवात झाली आहे. माझ्या शेतकऱ्याला आता पाचशे मिळते, नंतर आम्ही पाच हजार मागतो, काय मागायला हायगाय करणार आहे का आम्ही मागू? आता निदान वाट तर तयार झाली आहे. अरे एकदा वाट तयार होऊन द्या, आम्ही एकदा चालायला लागतो, मग आम्ही रस्ता खडीचा मागतो, मग डांबरीचा मागतो, आणि मग त्याच्यावर चार चाकी मागतो. निदान वाट तर मिळून द्या. आणि म्हणून निश्चितपणा गावगाड्यातल्या राबणाऱ्या शेतकऱ्याला न्याय जर द्यायचा असेल तर अजून काम करावं लागेल. सरकारमध्ये आम्ही आज असो, उद्या अजून कोण असेल, सगळ्यांना आम्हाला परिस्थितीचं भान ठेवून काम करावं लागेल. शेतकऱ्याच्या शेतीला पाणी द्यावं लागेल. शेतीमध्ये खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक करावी लागेल. शेतकऱ्याच्या मालाला बाजारपेठ निर्माण करून द्यावी लागेल आणि शेतीवर प्रक्रिया करणारे उद्योग उभा करावे लागतील आणि शेतीचा जोडधंदा सुद्धा बळकट करावा लागेल आणि शेतकऱ्यांच्या मुलाबाळांना उच्च दर्जाचं शिक्षण सुद्धा द्यावं लागेल की ते जेणेकरून सन्मानानं उभा राहतील. त्याला आरोग्याच्या सुविधा म्हणतो, शेतकरी असेल, शेतमजूर असेल, या सगळ्याला आपल्याला अजून काम करणं गरजेचं आहे. अजून काम खऱ्या अर्थानं करावं लागेल. आणि मी जाता जाता खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना सांगेल, की काय माणसं म्हणतात शेतकरी कर्जमाफी मागतो, शेतकरी अनुदान मागतो, शेतकरी पेन्शन मागतो, काय लोक म्हणतात. पण मला वाटतं त्यानं जर पिकवलंच नाही तर काय करणार आहे? काय लोखंड खाणार आहे? त्याला द्यावं लागेल. का द्यावं नाही? आता मी मंत्री आहे, इथं दोन आमदार आहे, काय अवस्था आहे आमची? महिना महिन्याला आम्हाला लाख दीड लाख रुपये पगार आहे आपला. मला दीड लाख आहे, तुम्हाला लाखाच्या घरात असेल, मला जरा जास्त आहे मंत्री असल्यामुळे. रेल्वे फुकट, विमान फुकट, इष्टी फुकट. पुन्हा आमदार नसलो तर पेन्सिल आहे, आम्ही मेलो तर बायकोला मिळती, सगळं मजेत आहे. मग काय शेतकऱ्याला मिळालं बिघडलं की नोकरदार म्हणजे आम्ही सगळे भारी आहे. नोकरदार सातवा वेतन आयोग झाला की आठवा मागतोय, आठवा झाला की नववा मागणार आहे, नववा झाला की दहावा मागणार आहे, आणि हे नुसतं मसनवाट्यात हाडं घेऊन जाणार आहे. असला धंदा कुठंतरी बंद झालाच पाहिजे. ही व्यवस्था माझ्या शेतकरी शेतमजुराच्या सुद्धा घरामध्ये आली पाहिजे. आणि म्हणून आता एक नवा निर्णय झाला की साठ वर्ष वय झालेल्या शेतमजुराला तीन हजार रुपये पेन्शन देण्याचा केंद्रानं निर्णय घेतला. तसाच निर्णय माझ्या शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये सुद्धा होणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी उद्या एक महत्वाची बैठक लावली आहे, ती कोणती? पेरणी ते कापणी. म्हणजे जो शेतकरी माझ्या शेतामध्ये राबत आहे, पेरणी ते कापणी जो मजुरीचा खर्च येत आहे तो त्याला रोजगार हमीच्या योजनेतून मिळाला पाहिजे. उद्या आम्ही महत्वाची बैठक घेतली, आता प्रस्ताव आम्ही तयार करत आहे. का त्याला मिळू नये? अरे जर तुम्ही रोजगार हमीची कामं काढता आणि साठ दिवस चाळीस दिवस वर्षातला रोजगार दिला पाहिजे असा कायदा करता, तर मग माझा शेतकरी माझा शेतमजूर जर शेतामध्ये राबत असेल तर ते रोजगार हमीमध्ये का येऊ शकत नाही? हा खऱ्या अर्थाने महत्वाचा प्रश्न आहे. आणि म्हणून निश्चित गावगाड्यातली माणसं ही आज सत्तेमध्ये गेल्यानंतर आपला प्रश्न उचलून धरत असतात. आणि म्हणून काय मंडळी आम्हाला म्हणते की तुम्ही सत्तेत गेला, अरे आम्ही गेलो, आम्ही आमची दुःख निदान त्या विशीवरती टांगण्याचं काम केलं. शरद जोशींनी सुद्धा दोन निवडणुका या नांदेड जिल्ह्यामधनं लढवलेल्या होत्या. शरद जोशीवर तुम्ही सगळ्यांनी खरंच अफाट प्रेम केलेलं होतं. मी तर म्हणेल रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज आणि शाहू फुले आंबेडकरांच्या नंतर शेतकऱ्याच्या बाजूने जर कोण लढला असेल तर तो आदरणीय शरद जोशी नावाचा महामानव लढलेला लढला तो शेतकऱ्याच्या बाजूनं झुंजला.
शेतकऱ्याला शरद जोशींनी लढायला शिकवलं, प्रस्थापितांच्या डोळ्यात डोळं घालायला शिकवलं. शेतकऱ्याला वाघाचं बळ जर कुणी दिलं असेल तर ते शरद जोशींनी दिलेलं होतं, हे मी नम्रपणानं तुम्हाला या ठिकाणी सांगतो. नाही, माझ्यासारखा कमी शिकलेला माणूस, दीड एकर जमीन असलेला खेडेगावातला माणूस हा आमदार होऊ शकत नाही. अलीकडच्या काळात आमदार होणं एवढं सोपं नाही. एकतर आमदाराच्याच घरात जन्माला यायला लागतं तरच आमदार होतो, मंत्र्याच्याच घरात यावं लागतं. आणि इथं आम्ही तिघं तसे भाग्यवान आहे. ही लाईन लय अवघड आहे. इथं परीक्षा बी नाही, शाळा बी नाही, भानगड काहीच नाही, काय नाही. ही लाईन एवढी सोपी नाही. आणि इथं दुसऱ्याला कोण येऊ बी देत नाही. मी एकदा का ह्या जाग्यावर बसलो की पुन्हा कुणी याचं नाही. मग माझी बायको येईल, माझा भाऊ येईल, माझा पोरगा येईल, माझा नातू येईल, सगळे. आणि अख्ख्या घराच्या तोंडात एकच असते. साठ साठ वर्ष काय माणसं राजकारणामध्ये आहेत. पोरग राजकारणात, भा राजकारणात, भाऊ राजकारणात, बायको राजकारणात, सगळ्यांच्या तोंडात एकच असते, तुमची एकदा सेवा करायची संधी द्या. आई शपथ मला प्रश्न पडतो, अख्खं घर पन्नास पन्नास वर्ष सेवा कसली करत यार माणूस. देवपूजा करायची असली गावात, देव असला, देवळ असलं गावात, तर आपण ह्या भावकीनं आठ दिवस पाणी घालायचं, त्या भावकीनं दहा दिवस पाणी घालायचं, पण हे गडी पन्नास वर्ष भेंडाळायलाच तयार नाही. आणि त्याचा परिणाम असा होतोय की मग आमच्यासारख्याचा नंबरच लागत नाही. तुमचा तर नंबर कवाच येत नाही. तुमच्या माझ्या गुलाल कवा मसनवाट्यात जाईल तवा माझी गुलाल. पण चव्हाण साहेब आमचं जमलं, आम्ही युती केली म्हणून इथं आलो, सत्ता आली म्हणून राम पाटील आलं, नाही तर आम्ही सतरंजा उठलो. इथं कोण येऊन देतो या, कारण ही यांची नातू पोरं चालूच असतंय, सेवा करायची सेवा करायची. काय त्याला लावून आंघोळ घालताय कसले काय सेवा? इथं काय सेवा बिवा काय भानगड नसते. सेवा करणारी पंढरीला जातील, काशीला जातील, बोंबलं तिकडं कशाला येतील सेवा. पण ग्रामीण भागातली शिकलेली तरुण पोरं यांना मी सांगेन, राजकारणाला वाईट बनवू नका. जिथं आपल्या बापाचं जगणं मरणं ठरतं, जिथं धोरण ठरतं, तिथं आपण गेलं पाहिजे. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा आपल्याला सांगितलं. कारण आपण गेलं पाहिजे, त्या व्यवस्थेमध्ये घुसलं पाहिजे. आणि ती व्यवस्था राबणाराच्या बाजूनं कशी येईल, राबणाराच्या दिशेनं धावायला कशी लागेल, हे बघणं सुजाण नागरिक म्हणून आपलं काम आहे. आणि निश्चितपणानं मला जायला पुढं वेळ आहे, मला मुंबईला जायचं आहे, रेल्वे लातूरला पकडायची आहे. मांजरमकरांना सांगेन परत एकदा मी, कारण मी चळवळीतला कार्यकर्ता आहे, हे पद येतील जातील, मंत्रीपद आज आहे उद्या नाही. या महाराष्ट्रात काय थोडं मंत्री झालं काय, भयानक मंत्री झालं. अनेक मुख्यमंत्री मी बघितलं, मुख्यमंत्री आहे तोपर्यंत मागं पुढं गाड्या, मागं पुढं पोलीस, दारी उघडायला पन्नास माणसं, पाया पडायला दोनशे माणसं, पद गेल्यावर हुंगायला कुत्रं बी नसतं, लय भाकर. हे काय, हे काय, हे चालतच राहत. पण तुम्ही आयुष्यामध्ये कसं वागला आणि कसं जगला आणि समाजासाठी कशा पद्धतीनं तुम्ही त्यांच्या ऋणा ऋणात राहिला, हे सगळ्यात आयुष्यात महत्वाचं असतंय. आणि या ठिकाणी मी जात असताना एवढंच म्हणेन की मी आयुष्यभर गावगाड्यातल्या राबणाऱ्या माणसाच्या ऋणात राहू इच्छितो आणि तो आशीर्वाद मला मिळावा एवढीच अपेक्षा बाळगतो. इथे संपतो.
धन्यवाद, धन्यवाद साहेब, धन्यवाद.